सांगली जिल्हा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पना व प्रयत्नांमधून 0 ते 18 वर्षे वयोगटातील हृदयरोग संशयित बालकांकरिता मोफत 2D echo शिबिर घेण्यात आले. सिद्धिविनायक हॉस्पिटल, ठाणे येथील बालहृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण चव्हाण यांच्यामार्फत जिल्ह्यातील 128 हृदयरोग संशयित बालकांची या शिबिरांतर्गत मोफत तपासणी करण्यात आली. शिबिरात पात्र 33 लाभार्थींच्या शस्त्रक्रिया या विविध ठिकाणांवरून अनुदान उपलब्ध करून तसेच शासकीय योजनेतून मुंबई येथील पंचतारांकित रुग्णालयामध्ये पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. DEIC इमारत, सिव्हिल हॉस्पिटल आवार, सांगली येथे आयोजित या शिबिराचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे व उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर बिभीषण सारंग उपस्थित होते. शिबिरातील 128 लाभार्थींच्या इको तपासणीचा अंदाजित खर्च 4 लक्ष रुपये व अंदाजित 33 लाभार्थ्यांच्या शस्त्रक्रियांचा प्रति शस्त्रक्रिया अंदाजित 3 लाख रुपयेप्रमाणे एकूण खर्च 1 कोटी याप्रमाणे एकत्रित 1 कोटी 4 लक्ष रुपयांचे कामकाज जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून पूर्णपणे मोफत होणार आहेत. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.